जगदंब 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 जगदंब. या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थितः. नमस्तस्यै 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 नमो नमः. आज आपल्या शब्द देवी उत्सवाचा भाग तिसरा. दुसऱ्या भागात आपण देवी शक्तीची 3 प्रमुख रूपे पाहिली. आज आपण देवीच्या 9 रूपांची माहिती पाहणार आहोत. आपल्या हिंदू संस्कृतीत 9 या संख्येला विशेष महत्त्व आहे, जसे की नवविधा भक्ती, नवग्रह, नवरस, navratri आणि नवदुर्गा. नवदुर्गा हे दुर्गा देवीचे 9 अवतार. दुर्गेच्या 9 रूपातील शक्तीची उपासना यातील प्रत्येक रूपाचे एक वैशिष्ट्य आहे. यास मातृदेवतांचा समूह असे म्हटले जाते. अगम ग्रंथामध्ये नवदुर्गेची नावे दिलेली आहेत. 1. शैलीपुत्री. नवरात्रीचा पहिला दिवस शैलीपुत्री देवीचा मानण्यात येतो. शैल म्हणजे पाषाण आणि पुत्री म्हणजे कन्या. देवीच्या रूपाची आराधना केल्याने आपल्यामध्ये पाषाणाप्रमाणे अढळ प्रतिबद्धता येते. भटकणारे मन देवीच्या रूपाचे स्मरण केल्याने खंबीर, निडर आणि शांत होण्यास मदत होते. हिमालयाच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन देवीने कन्या रूपाने जन्म घेतला, म्हणून ती हिमालयपुत्री म्हणून पुराणात तिचा उल्लेख शैलपुत्री असा होतो. शैलपुत्री देवीला नारंगी रंग आवडतो. जास्वंदीचे फूल तिला अतिशय प्रिय आहे. नवरात्रीत पहिल्या दिवशी नारंगी रंगाचे वस्त्र परिधान केले जाते. ब्रह्मचारिणी. ब्रह्मचारिणी म्हणजे ब्रह्मपद प्रदान करणारी, शिवाला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या करणारी अशी ही देवी. या देवीच्या उजव्या हातात जपमाळ आणि डाव्या हातात कमंडलू आहे. तप, संयम आणि त्यागासाठी ही देवी प्रसिद्ध आहे. पांढरा रंग तिला अतिशय प्रिय आहे. पांढरा रंग संयम दाखवतो आणि हिंसेला परावृत्त करतो. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान केले जाते. दुसऱ्या दिवशी या देवीचे पूजन केले जाते. 3. चंद्रघंटा. हे रूप कल्याण करणारे व शांतिदायक दशभुजा स्वरूप आहे.
शिरोभागी घंटेच्या आकाराचा अर्धचंद्र आहे. सर्व हातात अस्त्रे आहेत. या देवीचा आवडता रंग लाल आहे. आयुष्यात आनंद आणि उत्साह राहण्यासाठी लाल रंगाचे विशेष महत्त्व आहे. लाल रंग हे परिक्रमाचे प्रतीक आहे, म्हणून नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी लाल रंगाचे वस्त्र परिधान केले जाते. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी या रूपाचे भजन केले जाते. 4. कुष्मांडा. हे रूप अष्टभुजा स्वरूपातले आहे. कुष्मांड म्हणजे कोहळा. या देवीला कोहळ्याचा बळी दिला जातो. या देवीचे वाहन सिंह आहे. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी या देवीची आराधना केली जाते. आपल्या मंद हास्यातून विश्वाची निर्मिती करणारी कुष्मांडा देवी जेव्हा सृष्टीचे अस्तित्व नव्हते तेव्हा या देवीने ब्रह्मांडाची रचना केली अशी आख्यायिका आहे. गडद निळा रंग या देवीचा आवडता रंग आहे. चौथ्या दिवशी गडद निळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले जाते. 5. स्कंदमाता. हे रूप चार भुजा स्वरूपातले आहे. कमळासनावर विराजमान आहे. स्कंदमाता म्हणजे भगवान कार्तिकेयाची आई. या देवीला पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. पिवळा रंग उत्साह आणि चैतन्याचे प्रतीक आहे. देवीच्या पूजेसाठी पांढरी फुले आणतात. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमाता देवीचे पूजन केले जाते व पाचव्या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले जाते. 6. कात्यायनी. कत नावाच्या ऋषीच्या कुलात कात्यक गोत्रात उत्पन्न झालेली अशी ती कात्यायनी. असुरांच्या वधासाठी हाती चंद्रहास तलवार धारण करणारी ही देवी. अविवाहित मुलीसाठी ही देवी वरदान आहे. या देवीला हिरवा रंग अतिशय प्रिय आहे. षष्टीच्या दिवशी या देवीची पूजा केली जाते. सहाव्या दिवशी हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान केले जातात. 7. काळा रात्री. काळे रूप असलेली, 3 डोळे असलेली, केशसंभार विखुरलेला, खड्ग धारण केलेली, भयानक रूप असलेली ही देवी आहे. या देवीचे वाहन गदर्भ आहे. उग्र संहारक अशी तामसी शक्ती असलेली ही देवी आहे. ही देवी दिसायला भयानक असली तरी नेहमी ती शुभफळ देणारी देवी आहे. या देवीला करडा रंग प्रिय आहे. नवरात्रीच्या सातव्या दिवशी काळरात्री देवीची पूजा केली जाते. सातव्या दिवशी करड्या रंगाचे म्हणजेच राखाडी रंगाचे वस्त्र परिधान केले जाते. 8.
महागौरी गौरवर्ण, आभूषणे व वस्त्र पांढऱ्या रंगाची, चार हात असलेली व वृषभ हे वाहन असलेली ही महागौरी आहे. नवरात्रीच्या आठव्या दिवशी महागौरी देवीची उपासना केली जाते. या देवीला जांभळा रंग प्रिय आहे. जांभळा रंग शांती आणि समाधानाचे प्रतीक मानले जाते. आपल्या नवऱ्याला उदंड आयुष्य मिळावे म्हणून अष्टमीच्या दिवशी महागौरी देवीचा उपासना केली जाते. या दिवशी जांभळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले जाते. 9. सिद्धिदात्री. ही देवी सर्व सिद्धी देणारे आहे. हिच्या उपासनेने 8 सिद्धी प्राप्त होतात व पारलौकिक कामना पूर्ण होतात अशी समजूत आहे. नवरात्रीच्या 9व्या दिवशी सिद्धिदात्री देवीची पूजा केली जाते. आपल्या भक्तांना सिद्धी प्राप्त करून देणारी देवी म्हणून या देवीची ख्याती आहे. या देवीला मोरपिसी रंग अतिशय प्रिय आहे. या दिवशी मोरपिसी रंगाचे वस्त्र परिधान केले जाते. देवीच्या आवडत्या रंगाचा उल्लेख पुराणात करण्यात आलेला आहे. देवीच्या या 9 रूपाचे वर्णन देवी कवच नावाच्या स्तोत्रात केले आहे. आज या सर्व देवीच्या 9 रूपांना वंदन करून इथेच थांबत आहे. या पुढच्या भागात आपण दशमी, विजयादशमी या सणाची माहिती घेणार आहोत. आज इथेच थांबूया. या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थितः. नमस्तस्यै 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 नमो नमः. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा व सबस्क्राईब करा.